नागपुरातील कळमना परिसरात एक धक्कादायक घटनेचा उलगडा झाला आहे. एका अल्पवयीन मुलीला आयफोन गिफ्ट देण्यासाठी तिचा प्रियकर घरफोड्या करत असल्याचे समोर आले आहे. कळमना पोलिसांनी आरोपी प्रियकराला अटक केली आहे. पोलिसांच्या तपासात समोर आलेल्या माहितीनुसार आरोपी आणि त्याचा भाऊ दोघेही सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर आधीच 7 ते 8 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. 9व्या वर्गात शिकणाऱ्या मुलीशी गेल्या 3 वर्षापासून प्रेमसंबंध असलेल्या आरोपीने तिच्या आयफोनच्या मागणीसाठी भावासोबत मिळून कामनानगर येथे एका घरातून 1,44,000 रुपयांची रोकड चोरली. चोरीतील रकमेतून त्यांनी प्रेयसीसाठी सौंदर्य प्रसाधने आणि महागडे कपडे खरेदी केले. मात्र आयफोन खरेदीसाठी पैसे कमी पडत असल्याने त्यांनी अनेक घरफोड्या केल्या. बुधवारी पहाटे गस्त घालणाऱ्या पोलिसांना संशयास्पद वागणूक दिसल्याने दोन्ही विधी संघर्षग्रस्त भावांना ताब्यात देण्यात आले. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली.
नमस्कार, मी सहाय्यक फौजदार दीपक धानोरकर, डीबी टीमचे इन्चार्ज. माझ्यासोबत माझे सहकारी SC Ravi Shahu, तसेच SC Pradeep Pawar, Mangesh Dhale, तसेच मंगेश लोही, संदीप ढाले, संतोष पांडे. आम्ही असे पुष्टे हद्दीत गुन्हेगार शोध रात्रीला नाईट गस्तमध्ये गुन्हेगार शोध करत असताना आम्हाला सकाळी 5 वाजताच्या दरम्यान, 5, 5:15 वाजताच्या दरम्यान कामनानगर रेल्वे फाटकजवळ दोन संशयित मुले दिसून आले. ते आम्हा पोलिसांना पाहून पळण्याच्या ते बेतात असताना स्टाफच्या मदतीने त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांना विचारपूस केली असता, त्यांचे हावभाव पाहिले असता त्यांनी सांगितले की आम्ही घरफोडी केली. त्यांच्याबरोबर सखोल चौकशी केली असता त्यांनी सांगितले की आम्ही नगर भागात सदरची घरफोडी केली. मेमोरंडम पंचनामाप्रमाणे सदरचा माल त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला आणि सदरची चोरी ही त्यांनी त्याच्या गर्लफ्रेंडला आयफोन घेऊन देण्याकरिता केल्याचे सांगितले. घरफोडीचे चेक केलं तर 1,43,040 रुपये त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आला.